नमस्कार मित्रांनो, छापा काटाच्या पंधरा मे रोजीच्या स्पेशल Bulletinमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सने. काश्मीरच्या त्रालमध्ये जैश ए मोहम्मदच्या तीन दहशतवाद्यांना कंठस्नान, भारतीय लष्कराची कारवाई. त्यांनी धर्म विचारून मारलं, आम्ही कर्म बघून अद्दल घडवली, राजनाथ सिंहांचं विधान. पाकवरील हल्ल्यानंतर अणुगळती नाही, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संघटनेचा खुलासा. अहिल्यानगरमध्ये तेरा कोटी पंच्याहत्तर लाखांचे ड्रग जप्त. श्रीरामपूर पोलिसांची कारवाई, दोघांवर गुन्हा दाखल. लाडक्या बहिणींच्या नावे बनावट खाते उघडून घोटाळा. भाजप मंत्री विजय शहांना सुप्रीम कोर्टानं फटकारलं. कर्नल सोफिया कुरेशींबाबत केलं होतं वादग्रस्त विधान. युद्ध परिस्थिती निवळल्यानंतर सोनं दोन हजारांनी स्वस्त. आता पाहूयात बातम्या सविस्तर. जम्मू काश्मीरमधील पुलवामा जिल्ह्यातील त्राल भागात भारतीय सुरक्षा दलांनी चौदा मे दोन हजार पंचवीसच्या रात्री संयुक्त कारवाई केली. या कारवाईत जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे तीन दहशतवादी ठार झाले. त्यांनी धर्म विचारून निर्दोषांना मारलं, पण आम्ही त्यांच्या कर्माची अद्दल घडवली. भारत आता दहशतवादाला प्रत्युत्तर देण्यासाठी मागे हटणार नाही, केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंहांचं विधान. भारतीय हल्ल्यांमुळे पाकिस्तानातील कोणत्याही अणुइंधन सुविधेला धक्काही लागलेला नाही, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा संघटनेचा खुलासा. अहिल्यानगर जिल्ह्यातील श्रीरामपूर पोलिसांनी चौदा मे दोन हजार पंचवीस रोजी एका मोठ्या कारवाईत तेरा कोटी पंच्याहत्तर लाख रुपये किमतीचे ड्रग जप्त केले. या प्रकरणी दोन संशयितांना अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. देशभरात लाडकी बहीण योजनेसारख्या सामाजिक योजनांच्या नावाखाली बनावट बँक खाती उघडून मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणात काही बँक कर्मचारी आणि मध्यस्थांचा सहभाग असल्याचा संशय आहे. या प्रकरणी सरकारने तातडीने चौकशीचे आदेश दिले असून दोषींवर कठोर कारवाईचं आश्वासन दिलं आहे. मध्य प्रदेशचे भाजप मंत्री विजय शहा यांनी कर्नल सोफिया कुरेशी यांच्याबाबत आक्षेपार्ह विधान केलं. शाह यांच्या विधानाने मोठा वाद निर्माण झाला. सुप्रीम कोर्टाने शाह यांच्या विधानाला असभ्य आणि महिलांचा अवमान करणारं ठरवलं. कोर्टाने शाह यांना सार्वजनिक माफी मागण्याचे आदेश दिले आणि त्यांच्या वक्तव्याची चौकशी करण्यासाठी समिती स्थापन करण्यास सांगितलं. भारत पाकिस्तानमधील तणाव आणि ऑपरेशन सिंदूरनंतर आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली आहे. पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी सोन्याचा भाव प्रति तोळे दोन हजार रुपयांनी कमी झाला. या होत्या दिवसभरातील काही महत्त्वाच्या बातम्या. अशाच अपडेटसह पुन्हा भेटू. तोवर विविध विषयांवरील व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.